तुम्हाला काय वाटतं की चंदगडचा आमदार कोण असलं पाहिजे?
nandatai babhulkar.
Babhulkar. nandatai babhulkar असल्या पाहिजेत.
भविष्यातला आमदार म्हणजे कुपेकर घराण्यातलाच आमदार राहावा.
चंदगडचा आमदार nandatai babhulkar व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.
नंदाताई.
नंदाताईंना हे करावे लागेल.
आम्ही लेडीजला पसंती देऊ, आम्ही लेडीज आहे, आमचं ऐकायला पाहिजे.
नंदाताई ह्या डॉक्टर आहेत, त्यामुळे आरोग्याविषयी त्यांना जाण आहे.
nandatai babhulkar आमदार पाहिजे.
बाबासाहेब कुपेकर नजरेला दिसतात.
विकास हा कसा करतात ते बाबा कुपेकरने दाखवून दिलेला आहे.
आमदारांनी काही विकास कामं केली आहेत?
राजेश पाटील यांनी तेवढं काम केलेलं नाही आहे.
फक्त आता आमदार साहेबांनी त्याच्यावरती फोटो लावून आपला विकास दाखवला आहे.
ते त्यांना लॉस पॉईंट आहे राजेश पाटील खोराटेमार्फत.
नंदाताई पण आहे, कधी गेल्यानंतर कोणाला ती परत पाठवत नाही.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील का?
नाही.
तुम्हाला काय वाटतं की चंदगडचा आमदार कोण असलं पाहिजे?
माझ्या मते चंदगडचा आमदार nandatai babhulkar व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि त्यांनीच व्हावं, कारण त्यांनी बरंच त्यांच्या वडिलांनी जे आमच्या चंदगड तालुक्यामध्ये बरीचशी कामं जी रेंगाळलेली होती ती बरीचशी त्यांनी कामं केली आहेत. उदाहरणार्थ पिकअप सेड वगैरे किंवा शेतातील मोरी वगैरे अशी जी बरीचशी कामं बाबासाहेब कुपेकर यांनी केली आहेत. त्याच्यामुळे त्यांची मुलगी nandatai babhulkar यांनी आमदार व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.
नंदाताई ह्या डॉक्टर आहेत, त्यामुळे आरोग्याविषयी त्यांना जाण आहे आणि बाबासाहेब कुपेकर, कैलासवासी बाबासाहेब कुपेकर आणि आईसाहेब यांच्या दोघांच्या कार्याचा त्यांना फार मोठा अनुभव आहे. चंदगड तालुक्यामधील EVH कारखाना जो विनाशकारी कारखाना त्यांनी घालवला, त्यामध्ये त्यांच्या कर्तृत्वाची झलक दिसली आणि इतर प्रश्न जे आहेत, महिलांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे, त्या सोडवू शकतील हे लोकांना ती गॅरंटी आहे. त्यामुळे ही नंदाताईंची गॅरंटी म्हणून लोक त्यांच्याकडे बघतायत आणि त्या सक्षमपणे पूर्ण करू शकतील ही आम्हाला पण खात्री आहे.
तुम्हाला काय वाटते की चंदगडचा पुढचा आमदार कोण असावा?
महाविकास आघाडीचा.
आमदारांनी काही विकास कामं केली आहेत का?
विकास मला वाटतं टक्क्यावरतीच झालेला आहे. विकासाच्या नावानं बोंबच आहे. जो काय झाला होता विकास तो पूर्ण महाविकास म्हणजे पूर्वीची जी होती, पूर्वी सरकार होतं महाविकास आघाडी म्हणून त्याच्यातून झालेला होता. फक्त आता आमदार साहेबांनी त्याच्यावरती फोटो लावून आपला विकास दाखवला आहे. फक्त जो होता जे निधी मंजूर झाला होता तो पूर्ण म्हणजे तिन्ही उद्धव ठाकरे सरकार, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या काळात झालेला होता. आता फक्त तो अजित पवार हा गटाचाच विकास दाखवायला लागलेत.
व 2009 साली बाबासाहेब कुपेकर आमदार होते, त्यानंतर 2014 साली संध्यादेवी कुपेकर आमदार होत्या आणि त्यांच्याच कन्या nandatai babhulkar सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना जनता पाठिंबा देईल काय?
निश्चितच देणार, कारण त्यांनी त्यांच्या वडिलांनी जे काम केलेलं आहे त्याच्या उदाहरणार्थ त्यांना निश्चितच यश मिळणार.
nandatai babhulkar सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना जनता पाठिंबा देईल काय?
सर, हमखास पाठिंबा देणार, कारण त्यात बाबासाहेबांनी आमच्यासाठी भरपूर काम केले आहेत, त्यामुळे त्यांना हमखास पाठिंबा देणार सगळी लोकं, त्यामुळे सगळी कामं ओके होणार.
नंदाताई चांगलं काम केलं आणि कुप्पेकर बाबांनी बी चांगलं काम केलं आणि
भविष्यातला आमदार म्हणजे कुपेकर घराण्यातलाच आमदार राहावा.
बाबासाहेब कुपेकर ज्यावेळी आमदार होते त्यावेळीची काही विकास कामं तुम्ही सांगू शकाल काय?
हो, सांगू शकाल की त्यांनी रस्ते केले, गोरगरिबांना मग छोटी छोटी घरं बांधून दिली, समजा कोणाला जे कर्ज थोडं हे करून दिलं, मग तालुक्याला शाळा बांधून दिली, कुठं काय काय बरेच कामं केलेली आहेत त्यांनी. समजा ह्या बाकीच्या लोकांनी समजा आता ते पहिलं काम होतं ते आता गिरवले यांनी.
निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सध्या राजेश पाटील, शिवाजी पाटील आणि nandatai babhulkar या रिंगणात आहेत, तर तुम्हाला काय वाटते की जनता नेमकं कोणाला कौल देईल?
जनता मला वाटतं महाविकास आघाडीलाच कौल देणार आणि त्यातूनही महाविकास आघाडीत जो उमेदवार देईल, आता महाविकास आघाडीचं तुमचं जर असं निरीक्षण असेल की नंदाताई म्हणून, तर महाविकास आघाडीनं नंदाताईंना दिला तर विचार करू.
तर बाबासाहेब कुपेकर आणि संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या nandatai babhulkar सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर लोक जनता त्यांना पाठिंबा देईल काय?
महिला तरी अवश्य त्यांना पाठिंबा देईल. का माहिती आहे, त्यांनी त्यांना पण महिलांना आदर आहे की निवृत्त करणारी शांत डोक्याची आणि विचारक असावी. गरम डोक्याचा माणूस चालत नाही. गेल्यानंतर समजा आम्ही गेलो तर कुठल्या पक्षाचा म्हणून विचारायचं नाही, तुम्ही काम करायचं, काम करायचं. आता पक्षाचा म्हणून विचारल्यानंतर मग तिथं राजकारण निर्माण होते, गैरसमज, बरोबर आहे. अशी नंदाताई पण आहे, कधी गेल्यानंतर कोणाला ती परत पाठवत नाही. ह्या हिशोबानं आमचं तरी मत आहे की नंदाताई बाभुळकरला महिला तरी 99% तरी मतदान देतील.
मानसिंगराव खोराटे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर ते निवडून येतील काय?
मला वाटतं त्यांनी हे राजकारण न करता आपला धंदा सांभाळावा आणि जे काय उद्योग आहेत, शेतकरी जो कंगाल झालेला आहे त्यांना सध्या सांभाळण्याचं त्यांनी काम करावं आणि पक्षातर्फे असेल तरी सरकार येणार नाही, सरकार आलं असेल तर सुरुवात म्हणजे त्यांनी कारखाना म्हणजे शेतकऱ्यांना सांभाळण्याचाच उद्योग करावा असं मला तरी वाटतं आहे.
का आजचं जे सध्या आमदार आहे ते त्याची शासनाची एवढी कामं नेली नाहीत. आम्हाला काहीतरी चेंज घडवून आणायचा आहे, त्यासाठी आम्ही कोणतरी नवीन चेहरा असावा, म्हणजे नवीन कोणतरी असावं आणि त्यांनी करावं अशी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटते की पुढचा आमदार कोण असलं पाहिजे?
काय नाही, nandatai babhulkar आमदार पाहिजे.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
नाही.
पुढचा आमदार कोण असलं पाहिजे?
nandatai babhulkar, कारण एक चांगलं नेतृत्व आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर नंदाताई या म्हणजे समाजाच्या बाबतीत आणि सामाजिक कार्याच्या बाबतीत अग्रेसर आहेत आणि त्यांना जाणीव लोकांची आहे समाजातील आणि तळागाळापर्यंत पोचणारं एकमेव नेतृत्व असेल तर nandatai babhulkar, कारण त्यांचं कार्यच तेवढ्या पद्धतीनं झालं नाही. फक्त त्यांनी विकास केला आहे तो कॉन्ट्रॅक्टरांचा विकास केला आहे त्यांनी, दुसरा कुणाचाही समाजाचा विकास नाही झालेला त्यांनी. खरोखरच जनता आज स्वतःहून त्यांच्या पाठीमागं आहे. आज स्वतःहून जनतेनं निवडणूक हातात घेतली आणि नंदाताईंच्या पाठीमागं स्वतःहून कार्यकर्ते अग्रेसर आहेत की त्यांना निवडणूक लढवा म्हणून, आणि त्यांना इथपर्यंत आणून अग्रेसर करून त्यांना ॲक्टिव्ह केलं आहे तालुक्यामध्ये. आणि भरघोस मतांनी निवडून त्यांना देतील. जनताच त्यांच्या पाठीमागे चांगल्या पद्धतीने पाठिंबा देतील त्यांना.
त्याचबरोबर दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंगराव खोराटे हे देखील रिंगणात आहेत, तर जनता त्यांना मत देईल काय?
नाही देणार.
मानसिंगराव खोराटे हे एक उद्योजक म्हणून प्रसिद्धीस आहेत. पाहिलं तर राजकारण हा भाग वेगळा येतो आणि एक उद्योजक हा भाग वेगळा येतो. त्यांनी ह्या भागामध्ये एक इच्छा व्यक्त केली, जरूर त्यांना म्हणजे त्या इच्छेला काही आमचा हे दुमत नाही. मात्र ते ह्या वेळेला की ते निवडणुकीच्या विजयापर्यंत कधीच पोचू शकत नाहीत, कारण आपल्या इथं जे काय आहे ते महाविकास आघाडीचं वारं आहे. चंदगड तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण आहे. इथं राजकारणामध्ये यशस्वी व्हायला खूप दिवस काढावे लागतात. त्यामुळे ते एक थोडीफार मतं घेऊ शकतात, सन्मानजनक मतं घेऊ शकतात, मात्र ते विजयापर्यंत कधी पोचू शकत नाहीत, कारण त्यांना चंदगड तालुक्याचा अनुभव, त्या भौतिक याचा सगळ्या गोष्टी घटकांचा अभ्यास करायला खूप वेळ जाईल आणि कारखाना आणि उद्योजक आणि राजकारणात खूप फरक आहे, त्यामुळे ते तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
चंदगडचा पुढचा आमदार कोण असावा?
कोण म्हणजे नंदा बाभुळकर असं आमदार व्हायचं असं आमची इच्छा आहे.
विद्यमान आमदार पुन्हा निवडून येतील काय?
आता असं वाटत नाही, कारण की आता बघितले तर मानसिंग खोराटे साहेब ते पण जवळपास उभारले, त्यांची बऱ्यापैकी मतदान ती थोडेफार खातीलच ते.
त्यांनी कामं पण चांगली केलीत आमच्या इथे. म्हणजे ते बाबासाहेब कुपेकर निवडून आल्यापासून आमच्या इथे रस्ते, परत म्हणजे रस्ते, पाणी वगैरे सोयी भरपूर झाल्या त्या. म्हणजे त्यामुळे त्यांनाच देणार, या त्यांनी असताना पण त्यांनाच देत होतं.
मला तर असं वाटतं की नंदाताईंना हे करावं लागेल.
तर असं तुम्हाला का वाटतं?
की महिलांचे विषय त्यांनी सोडवतात, त्याच्यामुळं काय करते. आम्हाला तर वाटतं की सगळ्यांचं त्यांनी म्हणजे गेल्याच्या नंतर त्यांनी आमची जी कामं काय महिलांची ते करतात, त्यांनी सांगतात त्यांनी आम्हाला की आम्ही करतो, तुम्ही हे करा म्हणून पुढाकार घ्या म्हणून असं.
भविष्यातला आमदार हा कोण असलं पाहिजे?
लेडीज असली पाहिजे की आमचं ऐकून घेणारी, की आमचे समस्या सोडवणारी. आता माझ्या घराकडे लाईटीचा खांबा नाही आहे, रोड नाही आहे. आम्ही तसंच, आम्ही माझ्या मिस्टरांचं बायपास ऑपरेशन झालेलं आहे. आम्ही दोघंच राहतो. आम्ही किती वेळा तक्रार केली की आमचं येऊन काम बघा म्हणून, कोणी येत नाही. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही लेडीजला पसंती देऊ. आम्ही लेडीज आहे, आमचं ऐकायला पाहिजे. आम्ही जाऊन असं म्हणजे कसं जेंट्सकडे जाऊ शकत नाही ना, लेडीजकडे आम्ही जाऊन बोलू शकतो की आमचं थोडंसं काम करा म्हणून, ताई बघा येऊन आमच्या इकडे म्हणून.
विद्यमान आमदार पुन्हा निवडून येतील काय?
नाही. का म्हणजे त्यांचं संपर्क कमीच आहे की माणसं ह्यांच्या पद्धतीने जनसमाजामध्ये संपर्क कमी आहे. ते नेमकेच पुढाऱ्यांच्याशी संपर्क असतोय. एक गावातला पुढारी म्हटलं की सगळं गाव काय त्यांच्या हाती असंही नाही ना, त्याच्यामुळं त्यांच्याशी एवढं कोणी हे जास्त हे नाही.
विद्यमान आमदारांवर इतक्या मोठ्या प्रमाणात नाराजी का आहे?
साहजिकच चंदगड तालुका हा कोल्हापूर जिल्ह्याचा शेवटचं टोक आहे. ज्या पायाभूत विकासाच्या ज्या सोयी पाहिजे, मग अर्थातच आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि दळणवळणाच्या सोयी असतील, ह्याकडे त्यांनी कधी लक्ष दिलं नाही. तालुक्यामध्ये कुठलंही मोठं हॉस्पिटल नाही. MD नावाचे डॉक्टर इथं पाहायला पण मिळत नाहीत. एवढा मोठा तालुका आहे, एवढा विस्तार आहे आणि ह्यामुळे लोकांना एकतर कोल्हापूर किंवा बेळगाव इथं जावं लागतं. त्यामुळे लोकांचं आर्थिक आणि मानसिक खूप खच्चीकरण ह्याच्यामुळे होत चाललेलं आहे. दुसरी गोष्ट शैक्षणिक ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही की राजकीय लोक शैक्षणिक गोष्टीकडे फार लक्ष देत नाहीत, कारण लोक त्यातून हुशार होतात हे त्यांना माहिती आहे. औद्योगिक शिक्षणाची इथं कमतरता असल्यामुळे येथील जे काय तरुण लोक आहेत त्यांना हॉटेलशिवाय पर्याय नाही आणि जास्तीत जास्त युवक हे 10वी 12वी झाल्यानंतर मग ते बेळगाव असेल किंवा मुंबई, ठाणे, म्हणजे महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी गेलं तर हॉटेलमध्ये चंदगडचा माणूस दिसत नाही असं हे नाही. आणि ते दुर्दैव आहे. माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला दुर्दैव वाटतं की आपला तरुण एक हॉटेलमध्ये काम करतो, त्याच्या व्यतिरिक्त तो काय करू शकत नाही. ह्या गोष्टीमुळे ती नाराजी वाढलेली आहे. त्याच्याबरोबर कुठलेही उद्योग आले नाहीत. ह्या 5 वर्षात त्यांनी कोणताही उद्योग आणायचा प्रयत्न, साधा प्रयत्नही केला नाही. हे दुर्दैव तालुक्याचं आहे, त्यामुळे लोकांची नाराजी आहे.
बाकीचे जे सगळे भ्रष्टाचार करून सगळे कारखाने उद्ध्वस्त लावून टाकले नाही काय, त्याच्यामुळे आम्हाला नवीन परिवर्तन पाहिजे.
विद्यमान आमदार पुन्हा निवडून येतील काय?
नाही.
आणि 5 वर्ष राहिला असता का नाही तर सगळं चांगलं झालं असतं, उपयोग राहिला असता तर.
हा, म्हणजे कुपेकर साहेब असते सध्या तर कायापालट झाला असता.
अजून चांगलं झालं असतं.
कुपेकर साहेबांचं काम कसं होतं?
काम त्यांचं चांगलं होतं की आम्ही कामाचं त्यांच्या नाव ठेवलं नाही, नाही त्यांच्या कामाचं नाव ठेवलं नाही आम्ही. त्यांनी जे आता हे मंदिर आमचं समाज मंदिर त्यांनीच केलं आहे, त्यांच्या ह्याच्यात झालं की 2000ला मुला.
तर माझ्या चंदगड तालुक्यात आता कार्यान्वित असणारे आमदार राजेश पाटील, त्यानंतर शिवाजी पाटील सावर्डे भाजपाकडून, अधिक काँग्रेस, अशी जी असणारी विधायक मंडळी आहेत, तर या सगळ्या विधायक मंडळींच्यात आम्ही जर विचार केला पाठीमागचा तर बाबासाहेब कुपेकर नजरेला दिसतात. आज विधानसभेत बसून बाबांनी जी कामं केलीत, आजपर्यंत चंदगड तालुक्यात कुठल्याही आमदारानं तशी कामं केलेली नाहीत. बाबा या जगातनं गेल्यानंतर तो वारसा पुढे आणण्यासाठी प्रत्येक घटकानं, चंदगड तालुक्यातल्या प्रत्येक मतदारानं थोडाफार मागचा विचार करूस काही हरकत नाही, असं व्यक्तिगत माझं स्वतःचं मत आहे.
चंदगडचा पुढचा आमदार हा nandatai babhulkar असल्या पाहिजेत, कारण त्यांचं विकास कामामध्ये आणि समाजाच्या काही कामांमध्ये नंदाताईंचं पूर्णपूर्ण लक्ष असतं आणि सर्वांना त्यांनी पाठबळ देतात आणि सर्व कार्यकर्त्यांना, समाजातल्या काही वरिष्ठांच्या बरोबर त्यांचे व्यवस्थित संबंध आणि प्रेमळ असं त्यांच्या बाबासाहेब कुपेकरांच्या वतीनं त्यांचे जास्त संबंध लोकांशी, जनतेशी जोडून आहे. कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी अशा बरेचसे कामं केलेले आहेत. बरेचसे म्हटल्यावर काय, धरणं बांधलेले आहेत, त्यानंतर रस्ते, अशा बरेचसे विकास कामांमध्ये कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांचा त्यामध्ये पुरेपूर वाटा आहे. आणि जिथं जिथं त्या बाबासाहेब कुपेकरांनी पाऊल ठेवलेलं आहे त्याच पावलावरती nandatai babhulkar चालत आहेत, त्यामुळं त्यांना त्याचा पुरेपूर फायदा हा होईल असं मला वाटतं.
तर आमची इच्छा आहे की नंदाताई बाभुळकरनी पुढचं आमदार व्हावं चंदगडचं.
अच्छा.
राजेश पाटील यांनी तेवढं काम केलेलं नाही आहे, त्यांनी बॅकफूटवर जाणार आहे. nandatai babhulkar यांचं जो नाव वर्चस्व आहे ते नाही, त्यांना फक्त जे जे कामगार वर्ग आहे त्यांना ते सपोर्ट करणार, कारण की जिथे जे लोक काम करतात ते त्यांना ऑब्व्हियसली त्यांना मतदान करणारच. त्याचा निगेटिव्ह पॉईंट जे आहे ते राजेश पाटलांना जाणार आहे.
आमच्या तालुक्याच्या हिशेबानं अगर जर बघितला तर इतर तालुके प्रगती केलेले आहेत. इतर तालुक्याचं बघितलं आहे शैक्षणिकदृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टीनं बघेन तर इथे BHMS डॉक्टरशिवाय दुसरे MBBS चुकून मिळणार. आणि आरोग्याच्या हिशेबानं काहीतरी एकदम हे झालं समजा सिरियस पेशंट हे ते, तर इथे ती सोय नाही.
बाबा कुपेकरांचं कार्य आपल्या चंदगड तालुक्यामध्ये खूप सुसाट चाललं होतं. कर्मधर्म सुयोगानं आपल्याला नीतीनं साथ दिली नाही.
आदरणीय nandatai babhulkar निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना जनता कौल देईल काय?
देईल की, चांगलं आहे त्यांचं काम बी चांगलं आहे. कुपेकरांचं काम चांगलं आहे. बाबासाहेब कुपेकरांनी जे काम केलं आहे ना, चंदगड तालुक्यात विकास आणला तर त्यांनी बघितले. चंदगडच्या लोकांनी विकास हा कसा करतात ते बाबा कुपेकरने दाखवून दिलेलं आहे इथे. बाकी कुठल्या नेत्यांना आजपर्यंत दाखवलेलं नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, चंदगडचा पुढचा आमदार कोण असलं पाहिजे?
नंदाताई बाभुळकर एकच जे म्हणजे कसं महिलांचा जो प्रश्न आहे त्या एकच ताई कोण आहे, ताई फक्त सॉल्व करणार आहेत, त्या आमदार होणार आहेत या ठिकाणी 100%.
नंदाताई म्हणजे कसं एक स्त्री म्हणून त्या काही नाही काहीतरी म्हणजे आमच्या जे गरजा आहेत किंवा प्रश्न आहेत ते त्या समजू शकतात, म्हणून मी त्यांनाच हे करून म्हणजे माझ्या मैत्रिणी ज्या कोणी आहेत त्यांना पण मी तोच सपोर्ट करून की नंदाताईंनाच द्या मत म्हणून. संध्याताईंनी म्हणा, बाबा कुपेकरनी म्हणा, किती वेळा तरी येऊन आमचे प्रश्न त्यांनी स्वतः समजून घेतलेत आणि ते पूर्ण पण केलेत. बाबासाहेबांच्याच त्या कन्या आहेत, त्याच्यामुळे कसं वडिलांचा हे काही म्हटलं ते अनुवंशिक गुण हा मुलीमध्ये येतोच आणि त्यांनाही तेवढीच कळकळ असणार आहे की आपण पण या बाबांच्या इच्छेसाठी म्हणजे बाबांच्या ज्या काही अपेक्षा पूर्ण राहिल्यात, अपूर्ण राहिल्यात त्या त्या पूर्ण नक्कीच करतील.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या KK news चॅनेलला सबस्क्राईब करा.